तुम्हाला जर खरंच आयुष्य सुंदर जगायचं असेल ना, उपवास करू नका, अजिबात उपवास करू नका. आणि उपवासच करायचा असेल तर बघा की आठवड्यातून एक दिवस असा करायचा की ज्या दिवशी आपण मोबाईलच वापरायचा नाही अजिबात. व्हॉट्सअपला काही मेसेज आलाय, काय झालंय, कुणाला गुड मॉर्निंग म्हणा, मरू दे तिकडे, उठू दे नाही तर झोपू दे दिवसभर, तुम्ही गुड मॉर्निंग म्हणू नका, गुड नाईट म्हणू नका. एक दिवस बघा बरं राहू शकताय का? एक दिवस राहा, तुम्हाला बाकीचे सहा दिवस का नाही काही कंटाळा येणार नाही. करून तरी बघा एक दिवस फक्त तुम्ही. त्याच पद्धतीनं सगळ्यांना सांगतो, संस्कार संस्कृती जपली पाहिजे. आज जे संस्कार संस्कृती जे आहे तर ही आपल्या आरोग्याशी रिलेटेड आहे. संस्कार आणि संस्कृतीमध्ये काय आहेत माहिती आहे? आज माता भगिनी जर जास्त आहेत म्हणून तुमच्याबद्दल बोलतो, तर महिलांनी करंगळीच्या बाजूचं बोट जर तीस सेकंद फक्त असं फिरवलं ना तर चष्मा लागणार नाही, डोकेदुखीचा त्रास होणार नाही, मायग्रेन होणार नाही. करून बघा ह्या गोष्टी फक्त, काय हरकत आहे, खर्च आहे का याला? पुरुष मंडळींना पाया पडून सांगतो, उभं राहायचं असेल तर बोटं अशी करायची आणि अंगठे असे, आणि उभारताना असं उभं राहायचं, आत्मविश्वास वाढतोय ऑटोमॅटिक. करून बघा, ह्या ॲक्युप्रेशर पॉईंट मध्ये येते. जर तुम्ही असं जर उभारलात ना अशा अंगठे बाहेर काढून तर आत्मविश्वास वाढतोय, छाती चौडी होते, आत्मविश्वास वाढतोय. जे तुम्हाला वाटतंय ना काय पहिल्यासारखं मला जमतच नाही, पहिलं मी खूप काम करत होतो, संसारिक सुख तुम्हाला घेताना सुद्धा बऱ्याच गोष्टीत अडचणी येतात, तो स्टॅमिना राहिलाच नाही, असंच नाही तसंच नाही, हे जे वाटतंय ना मी कमी पडतोय, मग अशी पुरुष मंडळी म्हणजे हे हार्मोन्स इनबॅलन्समुळे होतं, ते काय रोग नाही कुठला. तर तुमचे सुद्धा माझे सुद्धा हे हार्मोन्स बॅलन्स अनबॅलन्स होतात. बरेचदा काय होतं की टेन्शनमुळे सुद्धा माणसांना त्या गोष्टी होतात, म्हणून काय तो का रोग नसतोय, तुमचा कॉन्फिडन्स लूज झाला असतोय. हे जर वाढवायचं असेल तर अशोकाच्या पानांचा काढा करून प्यायचं, खजूर आणि तूप खायचं मिक्स करून, खजूर आणि तूप. आता म्हणणार मला शुगर आहे, हे आहे ते आहे, मरू दे तिकडे, कशाला काय विचार करताय तुम्ही, त्याचा काय विचार करू नका. शुगर आहे, गोड कसं खाऊ, हे कसं करू, मला सांगा काय हरकत आहे. मर्यादेत खाल्लात ना, व्यायाम भरपूर केलात आणि मर्यादेत खाल्लात ना, तुम्हाला गोड सुद्धा चालू शकतंय शुगरमध्ये, पण त्याला तेवढा व्यायाम करायला पाहिजे. आम्ही जे आरामदायी लाईफ बघतोय ना त्याच्यामुळे जास्त झाले. पूर्वी बघा सारवलेली घरं असायची, शे-, जमीन सुद्धा सारवलेली असायची, किती लोकांना गुडघेदुखीचा त्रास होता. जशी फरशी बसायला घरात चालू झाली आणि तसं असं जपून जपून चालायला सुरू केलं ना माणसांना आवळून, तसंच गुडघेदुखीचा त्रास सुरू झाला. कारण फरशीवर पाणी पडलं तर जपूनच चालायला लागतंय, म्हणून गुडघेदुखीचा त्रास सुरू झाला. खरं सांगायचं तर पूर्वी रस्ते चांगले नव्हतेच, तेव्हा खड्डे उंचवटे सगळे होते. त्यावेळेस बघा की त्यातनं पळत जायचं, शंभर वेळा पाय लचकायचा, शंभर वेळा पडायचं, तर काय व्हायचं का? आमच्या लहानपणी खरंच की आमची आई होती आणि आई काय करायची, आम्ही पडलो ना कुठे जर गुडघा फुटला काय झालं तर आम्ही घरला सांगत यायचं नाही, त्याच्यावर माती लावायचं, दुखत असलं तरी सरळ यायचं चालत, नाहीतर आई लय पडवायची आमची. काय सांगायचं, हायवे रस्ता पाक तोंडात जायचा ते मग असं पुसताना असं खाली जायचं पाक, हिरवी नाळ निम्मी संपलेली असायची खाऊनच. अहो रप्पाटच तसं. आमचा आजोबा आर्मीत होतं, लात घालून उठवायचं. आत्तासारखं नाही, बबू उठ, बबू उठ बेटा, आठ वाजले बघ ना. आम्हाला साडेचार पाच वाजता पेकटात लात असायची. आजही ती सवय लागली, आजही आम्ही व्यायाम करतोय म्हणून. नाहीतर आत्ताच्या पोरांचे आपण खूप लाड करतोय. तर हे थोडंसं कमी करा. पुरुष मंडळींना सांगतो, हार्मोन्स इनबॅलन्स होत असताना आपल्याला सुद्धा डिप्रेशन येतात, खूप डिप्रेशन येते. आपल्याला वाटतंय काय अर्थ नाही या जगण्यात, काही अर्थ राहिला नाही बघा, काय सध्या जग असं झालंय, जग तसं झालंय. ही जगाचं सगळं टेन्शन घेऊन बसतात. याला घरातलं माहिती नसतंय, पण घरात जगाचं टेन्शन. आणि ह्या जगाच्या टेन्शनमध्ये तुम्हाला काय नाही, तुम्हाला कोण भारताचं बजेट फोडायला तुम्हाला कोण बोलवत नाही, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. ही दुनिया तुम्ही मेल्यावर पण चालणार आणि तुम्ही जगल्यावर पण चालणार, काय फरक पडणार आहे का? नाहीतर ते असंच आहे तसंच आहे, ते बायकोचं काय नाही हो, काय असलंच तसलंच, ते घरादाराला सगळ्या आमच्या आजारच पाठी लागलाय, काय ह्याला बरं वाटतंय तर ते उठतंय, त्याला बरं वाटतंय तर ते होतंय. हे हेच असतंय ना आमच्या डोक्यात. ते कामावरचं टेन्शन, इकडलं टेन्शन, तिकडलं टेन्शन, सगळं इथंच ठेवायचं आहे. हो बाबा, तुम्ही मेल्यानंतर सुद्धा तुमच्यासोबत काय येणार नाही.